चुकून पाकिस्तानात गेलेला बीएसएफ जवान भारतात परतला, बावीस दिवसांनी पाकने सोडले, अटारी बॉर्डरवरून पी के शॉ परतले. गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानच्या ताब्यात असलेला भारतीय सीमा सुरक्षा दलाचे जवान पी के साहू यांना पाकिस्तानने सोडले आहे. काही दिवसांपूर्वी पूर्णम कुमार शॉ यांनी चुकून सीमारेषा ओलांडली होती आणि ते पाकिस्तानमध्ये गेले होते. त्या ठिकाणी पाकिस्तानी सैन्याने पी के शॉ यांना ताब्यात घेतले. मध्यंतरीच्या काळात भारत आणि पाकिस्तान यांच्यात ऑपरेशन सिंदूर नंतर युद्ध सुरू झालं होतं. त्यामुळे पी के शॉ पाकिस्तानी सैन्याच्या ताब्यात होते. पाकिस्तानने त्यांना तेवीस एप्रिल रोजी पकडले. मात्र आता भारतासोबत शस्त्रसंधी झाल्यानंतर पाकिस्तानने त्यांना सोडलं आहे. बुधवारी सकाळी साडेदहा वाजता अमृतसर येथील अटारी बॉर्डरवरून पी के शॉ माघारी परतले. भारत पाक सीमारेषेवर शेतकऱ्यांच्या देखभालीसाठी भारतीय सैन्याने बीएसएफचे दोन जवान तैनात केले होते. फिरोजपूरमध्ये तेवीस एप्रिलला जवान पी के शॉ यांनी चुकून सीमारेषा ओलांडली होती. ही गोष्ट पाकिस्तानी सैन्याच्या लक्षात आल्यानंतर पाक रेंजर्सने त्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडील सगळी शस्त्रास्त्र जप्त करून पाकिस्तानने गेल्या बावीस दिवसांपासून त्यांना ताब्यात ठेवलं होतं.